आजीच्या हातची जादू.
नमस्कार मित्रांनो, आजीच्या हातची जादू या चॅनलवर आपल्या सगळ्यांचे खूप खूप स्वागत आहे. तुम्ही फणस तर बऱ्याच वेळेला खाल्लेला असणार, पण काय कधी तुम्ही फणसाचीबिर्याणी खाल्लेली आहे? तर आज करणार आहोत आपण फणसाचीबिर्याणी. आणि तसंही फणसामध्ये अनेक अशा पौष्टिक घटक आढळतात, जसे की vitamin A, vitamin C, thiamine, potassium, calcium आणि लोहासारखे पोषक घटक असतात. यामध्ये भरपूर सारे फायबरसुद्धा आढळते. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे काय, त्यात अजिबात कॅलरीज नसतात. जर तुम्हाला वजन कमी करायचं असेल ना, तर फणस तर खाल्लाच पाहिजे. चला तर आज आपण करणार आहोत कच्च्या फणसाचीबिर्याणी. फणसाच्या बिर्याणीसाठी आपण घेतलेला आहे फणस. तर हा फणस आपण बाजारातून कोवळा फणस घेतला होता. त्याचा चीक वगैरे काढून तो स्वच्छ करून त्याचे बारीक बारीक तुकडे करून आपण काय केलंय, आपण कुकरला 2 शिट्ट्या घेतलेल्या आहेत. म्हणजे कुकर घ्यायचा, त्याच्या खाली थोडं पाणी टाकायचं आणि झाकणामध्ये हा फणस बारीक तुकडे करून ठेवून द्यायचा आहे. आणि त्या भांड्यामध्ये अजिबात पाणी घालायचं नाही आहे आणि ते झाकण बंद करायचं कुकरचं आणि कुकरला 2 शिट्ट्या घ्यायच्या, कारण ना फणस शिजायला थोडा वेळ जातो. त्यानंतर आपण इथे घेतलेले आहेत तांदूळ. हे बासमती तांदूळ आहे. हे अजिबात काय आपण भिजत वगैरे ठेवले नव्हते, हे डायरेक्ट घेतलेत आपण, स्वच्छ केले, पाण्यामध्ये धुवून घेतले आणि आपण आता ते राईससाठी वापरणार आहोत बिर्याणीच्या. त्यानंतर आपण तेल घेतलेलं आहे. त्यानंतर आपण ना इथे काही मसाले घेतलेले आहेत. त्या मसाल्यांमध्ये आपण जिरा मसाला, धना पावडर, हळद, आगरी मसाला आणि गरम मसाला हे सगळेच मसाले आपण घालणार आहोत. त्यानंतर आपण इथे काही घेतलेले आहेत गरम मसाले. गरम मसाल्यामध्ये आपण घेतलेला आहे तेजपत्ता, चक्री फूल, मोठी वेलची, दालचिनी, लवंग आणि काळीमिरी घेतलेली आहे. ठीक आहे. त्यानंतर आपण घेतलेली आहे फरसबी. आपण त्याच्यामध्ये फक्त फरसबी घालणार आहोत, बटाटी वगैरे काही घालणार नाही आहोत. ठीक आहे. त्यानंतर आपण घेतलेला आहे आलं लसूण बारीक कुटून घेतलेला आहे. शक्यतो ना फणसाच्या बिर्याणीसाठी बारीक कुटलेलं घ्या, पेस्ट घेऊ नका. त्यानंतर आपण काही काजू घेतलेले आहेत, थोडेफार दही घेतलेलं आहे. त्यानंतर आपण घेतलेला आहे बिर्याणी मसाला.
एक लिंबू घेतलेला आहे, एक अख्खं टोमॅटो घेतलेला आहे. त्यानंतर आपण काही कांदा ना उभा चिरून घेतलेला आहे, तो कांदा आपल्याला लागणार आहे बरिस्त्यासाठी. त्यानंतर मिरच्या आणि बारीक चिरून कांदे घेतलेले आहेत, ते आपल्याला ग्रेव्हीसाठी लागणार आहे. त्यानंतर आपण इथे घेतलेलं आहे थोडं पुदिना आणि कोथिंबीर घेतलेली आहे. त्या बाजूला आपण घेतलेलं आहे मीठ, तूप आणि आपण काय केलंय, दुधामध्ये थोडंसं केशर टाकलंय. आपण वेगळे कलर वापरणार नाही आहोत, आपण केशराचंच फ्लेवरवालं दूध आपण घालणार आहोत त्यात. बरं, आणखीन एक महत्त्वाची गोष्ट तुम्हाला सांगते, आपण जे काही इंग्रेडियंट्स घेतलेत आणि जेवढ्या काही प्रमाणात घेतलेले आहेत ना, त्याचं अचूक माप आपण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहोत, तर तुम्ही प्लीज तिथे चेक करून बघा. चला आता आपण लागूया कृतीला. सर्वात आधी आपल्याला काय करायचं माहिती आहे, आपल्याला ना फणस मॅरिनेट करून घ्यायचं आहे. तर त्यामध्ये आपण घालूया फरसबी. फरसबी जर तुम्हाला नको हवं असेल ना, तर तुम्हाला आणखीन काय वेगळ्या भाज्या घालायच्या असतील तर तुम्ही घालू शकता. त्यानंतर आपण घालूया आलं लसूण बारीक कुटलेलं. त्यामध्ये जाईल मसाले, आगरी मसाला, हळद, धना पावडर, गरम मसाला, जिरा पावडर. त्यानंतर आपण घालतोय बिर्याणी मसाला. आपण व्हेज बिर्याणी मसाला घेतलेला आहे आणि जाईल त्यात दही. आणि यात घालूया चवीपुरतं मीठ. हे ना छान मिक्स करून घेऊया. हे ना व्यवस्थित मिक्स करून घ्या वरखाली. आता काय करूया माहितीये, आपल्याकडे ना फ्रेश असा पुदिना पण आहे आणि कोथिंबीर पण आहे, तर आपण ती घालूया त्यात.
आणि लिंबू पिळूया. जशी क्वांटिटी असेल ना तसंच तुम्ही लिंबू घ्या. आता आम्ही अर्ध लिंबूच घेणार आहोत, कारण आपण ना त्याला दहीसुद्धा लावलेला आहे, त्यामुळे आम्ही अर्ध लिंबू पिळून घेतलेला आहे. आता हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि काय करायचं आपल्याला अर्ध्या तासासाठी ना हे मॅरिनेट करून बाजूला ठेवून द्या. आता हे झाले ना, आता आपण काय करणार आहोत, झाकण मारणार आहोत आणि हे बाजूला ठेवून द्यायचं आहे. आता एका बाजूला आपण काय करणार आहोत, आपण मॅरिनेशनला ठेवलेलं आहे आणि दुसऱ्या बाजूला ना आपण बरिस्ता करणार आहोत. तर आपण तेल तापत ठेवूया. आपल्याला बरिस्ता तर करायचा आहे, पण त्याच्या आधी ना आपण काजू थोडे फ्राय करून घेऊया तेलामध्ये. असे लाईटली फ्राय करायचे आहे, जास्त असं करपवत नाही बसायचे आपल्याला. एक थोडेसे फ्राय करायचे आहेत 1 मिनिटासाठी, 1-2 मिनिटासाठी, आणि ते काढून घ्यायचे. आता हे ना आपण काढून घेऊया, आपले झालेले आहेत. आता घालूया कांदे. कांदे पण छान आपल्याला असे गोल्डन कलर येईपर्यंत आपल्याला फ्राय करून घ्यायचे आहेत तेलात. बघा, एका बाजूला तर आपला बरिस्ता होतोय आणि दुसऱ्या बाजूला आपण काय करणार आहोत माहिती आहे, आपला राईस ना आपल्याला थोडा शिजवून घ्यायचा आहे 90%. तर आपण ना हे बघा, आपण कुकरला लावणार आहोत आपला राईस. हा हे बघा, स्वच्छ धुवून घेतलेले आहेत आणि ते आपण कुकरला थोडं पाणी घेतलेलं आहे अंदाजाने. तुम्ही पण तुमच्या अंदाजाने पाणी घ्या जसं लागेल तसं. त्यानंतर आता आपण काय करूया, त्यात घालूया खडे मसाले, तेजपत्ता, लवंग, काळीमिरी आणि थोडंसं तूप घालणार आहोत आणि चवीपुरतं मीठ. मीठ घालताना ना व्यवस्थित अंदाज घेऊन घाला, कारण ना आपण भाजीतही मीठ घालणार आहोत आणि ह्याच्यात पण मीठ घालणार आहोत तांदळामध्ये, तर ते अंदाज घेऊन व्यवस्थित घाला. आता ना आपण काय करणार आहोत, कुकर बंद करणार आहोत आणि फक्त एक शिट्टी घ्यायची आहे, जास्त नाही. एक शिट्टी झाली, गॅस बंद करून टाका. आपला बरिस्ता पण झालेला आहे, आता तो आपण काढून घेऊया.
चला आता आपण काय करायचंय, गॅस पेटवलेली आहे. एक जाडसर जी कढई असेल, कढई नसेल ना तर तुमच्याकडे जे टोप असेल जाडसर तर टोप घ्या. हां, ते जरा गरम होऊ दे आपलं. आपण ना तेल घेतलेलं आहे आणि तेल ना आपण मगाशी जे फ्राय करायला वापरलेला होता ना कांदा, तेच तेल आपण यूज करतोय. आता आपण त्यात घालूया सगळे खडे मसाले, तेजपत्ता, चक्री फूल, दालचीनी, मोठी वेलची, 2-3 लवंग आणि 2-3 काळीमिरी. आता आपण त्यात घालूया कांदे. हे आहे ना आपण बारीक चिरून घेतलेले आहेत. हे छान परतवून घेऊया आपण. आपली biryani व्हायला वेळ नाही लागणार आहे, कारण आपण फणस आधी थोडा शिजवून घेतलेला आहे. आता आपण त्यात घालूया टोमॅटो. जर तुम्हाला फणस आधी शिजवून घ्यायचा नसेल, आम्ही कुकरला लावलेला होता, मी तुम्हाला सांगितलं, जर तसं करायचं नसेल ना तर तुम्ही काय करा, आता आपण जी ग्रेव्ही करायला घेतोय ना त्यातच तुम्ही फणस शिजवून घेतलात ना तरी सुद्धा चालेल, जर तुम्हाला वेगळा शिजवायचा नसेल तर. हा, पण जेव्हा तुम्ही ग्रेव्ही करताना शिजवणार असाल ना तर त्याला एक पाऊण ते 1 तास तरी शिजायला जातो, म्हणून आम्ही थोडं लवकर व्हावं म्हणून आम्ही तो कुकरला थोडा शिजवून घेतला. आता आपण काय करूया, आपण कुटलेला आलं लसूण घालूया. छान परतवा, आपला लसणाचा कच्चा वास जाईपर्यंत ते परतवत राहा. आता आपण झाकण दिलंय, एक 5 मिनिटं आपल्याला स्लो गॅसवर चांगलं शिजवून घ्यायचंय कांदा आणि टोमॅटो. आपण ना झाकण काढून बघूया. आता आपल्याला यात घालायचे आहेत मसाले. मसाल्यासाठी आपण घेतोय आगरी मसाला, गरम मसाला थोडाच घालतोय कारण आपण मॅरिनेशनसाठी पण वापरलेला आहे. सगळे घालणार आहोत, धना पावडर, जिरा पावडर, गरम मसाला, हळद, हे सगळं घालायचं आपल्याला, थोडं थोडंसं घालायचं आहे. आणि थोडा बिर्याणी मसाला घालायचा आहे. हा आपण व्हेज बिर्याणी मसाला घेतलेला आहे. आता हे सगळं एकजीव करा. आता यात जाईल आपण मॅरिनेशन केलेलं फणस. हे छान एकजीव करून घ्या.
आता ना आपलं हे एकजीव करून झालेलं आहे. आता काय करायचं आहे माहिती आहे, आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि ना एक 10 मिनटं आपण हे शिजवून घ्यायचं आहे. आणि काय करायचं आहे माहिती आहे, आपण ना थोडंसं यात पाणी घालणार आहोत की जेणेकरून ना ते खाली लागायला नको. आणि मधून मधून ना चेक करत राहावा. जर तुम्हाला अशी ग्रेव्ही आपली आटलेली असेल, जर ते घट्ट झालेलं असेल तर खाली लागायची शक्यता असते, तर मधून मधून चेक करत राहावा. जर ते शिजलेलं लागलं असेल ना तर तुम्ही थोडंसं पाणी त्यामध्ये ॲड करू शकता. आता आपल्याला हे 10 मिनटं तरी शिजवून घ्यायचं आहे. आता आपण झाकण ठेवूया आणि मंद आचेवर आपल्याला 10 मिनटं ठेवून देऊया. आता झाकण काढून बघूया. तुम्ही पाहू शकता आपला फणसाची ग्रेव्ही ना चांगली झालेली आहे, अशी शिजलेली आहे. मी तुम्हाला मगाशी 10 मिनटं सांगितलेली होती मंद आचेवर ठेवा, पण आम्ही ही कंप्लीट 15 मिनटं ठेवलेली होती. मधून मधून तुम्ही पण चेक करत राहा की जेणेकरून ती खाली लागायला नको. आता आपण त्यात घालूया मीठ. हे परतवूया आणि 1-2 सेकंदासाठी आपण झाकण मारून पुन्हा मंद आचेवर ठेवूया. तुम्ही पाहू शकता आपली फणसाची ग्रेव्ही ना मस्तपैकी तयार झालेली आहे आणि इथे आपला राईस पण तयार आहे. आता आपल्याला थर लावायचे आहेत. आता वरतून आपण बरिस्ता घालूया, थोडी कोथिंबीर. आता आपण त्यात घालूया राईस. तुम्हाला जर कुकरला राईस लावायचा नसेल ना तर तुम्ही असा वेगळ्या टोपामध्ये शिजवून घेतलात ना तरी चालेल. पुन्हा वरतून आपण घालतोय बरिस्ता, कोथिंबीर, घी. घीच्या ऐवजी तुम्ही बटर वापरलात तरी चालेल. त्यानंतर आपण केशरचं दूध जे केलं होतं ना ते घालतोय. तुम्ही पाहू शकता आपण ना आता गॅस पेटवलेली आहे आणि खाली तवा ठेवलेला आहे आणि त्याच्यावर आपण आपली कढई ठेवलेली आहे. आता काय करायचं आहे, आपण झाकण द्यायचं आहे आणि फक्त 5 मिनटं आपल्याला ही याला वाफ द्यायची आहे. जास्त वेळ नाही लागणार, ऑलमोस्ट आपली डन आहे रेसिपी. तर 5 मिनटं ठेवूया आणि 5 मिनटानंतर मी तुम्हाला डायरेक्ट सर्व करून दाखवते.
आपली biryani ना मस्तपैकी तयार झालेली आहे, गरमागरम खायला पाहिजे आता ती. मग या सगळे जेवायला आणि घरी पण नक्की ट्राय करून बघा. आणि जर आमच्या रेसिपीज आवडत असतील तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनवर नक्की क्लिक करा. जेव्हा तुम्ही आमचे व्हिडिओ सबस्क्राईब आणि शेअर कराल तेवढीच आम्हाला प्रेरणासुद्धा मिळेल की आणखीन पुढे नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापुढे आणण्यासाठी. तर नक्की सबस्क्राईब करा. चला तर आपण भेटूया पुन्हा एका नव्या रेसिपीसोबत. बाय.